खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
नाही बोल ना.
मी शाळा समितीचा अध्यक्ष संदीप सापुरडा वाघ. आम्ही या जळगाव तालुक्यामध्ये BDO साहेबाला निवेदन घेऊन आलो होतो. गावकरी मंडळी आहेत, 15-20 लोक आलो होतो.
काय काय मागणी आहे आपली?
आमची मागणी आहे की आम्हाला नुकतंच माहीत पडलं की आमचे जे शिक्षक आहेत, चांगले शिक्षक आहेत, त्या शिक्षकाची बदली झाली. ते बदली अधूनमधून होऊ नये त्यासाठी आम्ही या पंचायत समितीमध्ये आलो व त्यांना निवेदन दिलं.
BDO साहेबांसोबत आपली चर्चा झाली?
BDO साहेबासोबत आमची चर्चा झाली.
हा, काय सांगितलं BDO साहेबांनी?
त्यांनी सांगितलं की होता येत लोक आम्ही बदली होऊ नाही देणार. त्यावेळे त्या जागेवर शिक्षक येईपर्यंत त्यांना आम्ही जाऊ देणार नाही.
बरं, आता आपली भूमिका काय राहणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की अधूनमधून बदली व्हायला नाही पाहिजे, पोट्ट्याचे नुकसान होते.
हे वार्षिक सत्र निघून गेल्यानंतर
वार्षिक सत्र पूर्ण झालं की बदली झाली तर काही हरकत नाही, पण अधूनमधून बाकीचे शिक्षक आले की ते शिकवायला त्यांना जड जातो. हे शिक्षकाला सगळी माहिती असतो, कोणता मुलगा कसा आहे, कोणता अभ्यास काय आहे.
म्हणजे सध्या जे शिक्षक कोण आहेत म्हणजे शाळेवर?
आमचे सुपडा इंगळे सर आहेत, एक योगेश सर आहेत, योगेश वाघ सर.
बरं, यांच्या बदल्या झालेल्या बदल्या रद्द करण्याबाबतचं आपलं आज निवेदन दिलेलं आहे.
हा बस तेव्हा निवेदन दिलं आहे.
ठीक आहे, आणखी कोणी बोलणार आहे?
माझं नाव संजय नामदेवराव वाघ, राहणार बोराळा खुर्द. आम्हाला बोराळा खुर्द शाळेमधील अशी कल्पना मिळाली गावकऱ्यांना की शाळेतील दोन शिक्षकांच्या बदल्या झाल्या, म्हणजे मुख्याध्यापक सुप्रा सर इंगळे आणि योगेशराव वाघ सर या दोन्हीच्या बदल्या झालेल्या आहेत. म्हणून आम्ही आज बोराळा खुर्द येथील शाळा समिती अध्यक्ष, सरपंच आणि ग्रामसेवक रोजगार असं गावकरी मिळून गावातील काही प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग यांना घेऊन BDOकडे आज निवेदन सादर केलेलं आहे.
पालकवर्ग, बरं, काय मागणी आहे त्यामध्ये?
आणि त्यामध्ये आमची मागणी अशीच आहे की मुलांचं हे वार्षिक सत्र संपेपर्यंत या शिक्षकांच्या बदल्या रद्द करण्यात याव्या आणि नंतर उन्हाळ्यात बदल्या केल्या तरी आमची काही अडचण येणार नाही. कारण की मुलांचा जो अभ्यास आहे हा अर्धवट सोडून नवीन जे शिक्षक येतात त्यांना अभ्यासाची पूर्ण पुन्हा कोणता विद्यार्थी शाळेत कसा आहे, काय आहे, कसा अभ्यास करतो याची जाणीव नसते. त्यामुळे याच शिक्षकांची तिथं राहू द्यावे अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.